मार्टीच्या बाबतीत घोषणा म्हणजे मुस्लिम समाजाची दिशाभूल करणारी घोषणा. राष्ट्रीय काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेश उपाध्यक्ष शाकीर तांबोळी. आज सर्वपक्षीय समितीने अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळऐवजी मुस्लिम समाजाच्या खऱ्या उन्नतीसाठी मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची मार्टी स्थापना करावी. देशात पर्यायाने राज्यात मुस्लिमांचे शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी शासनाने गठीत केलेल्या सचर समितीने शिफारस केल्याप्रमाणे मौलाना आझाद संशोधन व तंत्रशिक्षण मंडळाची स्थापना करून मुस्लिम समाजातील न्यूनगंड दूर करून मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात सामावून घेण्याबाबत शिफारस केली होती आणि मौलाना आझाद संशोधन व तंत्रशिक्षण मंडळाची स्थापना करून त्यास भरीव निधी देण्याची मागणी केली. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची घोषणा केली, ज्यामध्ये मुस्लिमांच्या न्याय हक्कामध्ये इतर समाज बंधूंना वाटेकरी ठेवत मुस्लिम समाजाची दिशाभूल केली आहे. त्यामुळे आज सर्वपक्षीय समितीने अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाऐवजी मुस्लिम समाजाच्या खऱ्या उन्नतीकरिता मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची मार्टी स्थापना करून त्यास भरीव निधी देण्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
सांगली जिल्ह्यातून सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मिळून आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्यामार्फत आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि जे जिल्हाधिकाऱ्यांना पण सकारात्मक असं आमच्याशी चर्चा करून निवेदन वर पाठवण्याचं आम्हाला आश्वासन दिल्यानंतर तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जी घोषणा केलेली आहे की आमचं एक मत आहे की मुस्लिम समाजासाठी वेगळं असं मौलाना अब्दुल कलाम आझाद तंत्र शिक्षण केंद्र वेगळे स्थापन करून अल्पसंख्याक म्हटल्यावर सर्व समाजाचे लोक येतात, सर्व समाजांना स्थान द्या, त्याच्याबद्दल आमचा विरोध नाही, पण मुसलमानच्या समाजामधले त्यांना वाटेकरी करू नका, त्यांच्यासाठी व्यवस्थित आणि 1000 कोटीचं दुसरं एखादा परखड संस्था उभा करा. आणि आमची जी मार्टी आहे निव्वळ आणि निव्वळ मुस्लिम समाजासाठी असावं. आज बघितलं तर सच्चर समितीची कमिटीचे यांचं पण एक हे अहवाल आहे, गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी पाठवलं आहे की मुस्लिम समाज दलित समाजापेक्षाही आर्थिक व शैक्षणिक प्रत्येकमध्ये मागासलेला आहे. तर आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने कार्यकर्त्याच्या मिळून हे करतोय की मुस्लिम समाजासाठी स्वतंत्र अशी मार्टी अशी स्थापना करून मुस्लिम समाजाला शैक्षणिक व मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा शासनाने प्रयत्न करावा, अन्यथा आपण जे केलेली जी घोषणा आहे निव्वळ निव्वळ हे फसवी असणार आहे आणि अल्पसंख्याक समाज म्हणून मुस्लिम समाजाला याचा काही उपयोग होणार नाही. कमीत कमी एवढं 20% मुस्लिम समाज असताना पण तुम्ही कितीची तरतूद करताय? अरे काय दाखवताय? ताटामध्ये मीठ ठेवल्यासारखं काम करताय आणि लोकांची दिशाभूल करून निव्वळ आणि निव्वळ विधानसभेचे डोळ्यासमोर ठेवून हे फसवी घोषणा आहे. हे फसवी घोषणा परत घेऊन, माघारी घेऊन नवीन घोषणा करावी की निव्वळ मुस्लिम समाजासाठी, एवढीच आम्ही मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मार्टीच्या संदर्भात घोषणा केली आणि मुस्लिम समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण पसरवलं. वास्तविक पाहता त्यांनी केलेली घोषणा ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करणारी असून अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण संस्था या नावे त्यांनी जी घोषणा केलेली आहे त्यामध्ये सर्व अल्पसंख्याक समाजाला त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. अल्पसंख्याक समाजातून सगळ्यात सर्वात जास्त मागास समाज हा मुस्लिम आहे आणि मुस्लिम समाजाची मागणी स्पष्ट अशी होती की मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण संस्था स्थापन करावी, 500 कोटी रुपयाचा निधी त्याला द्यावा आणि ऑलरेडी शासनाने गठीत केलेली जी सच्चर समिती आहे त्या सच्चर समितीने मुस्लिमांचा मागासलेपणा दाखवून दिलेला आहे. आता नवीन आणखीन काय शोधण्याची गरज नाही आहे. तर अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्र शिक्षण संस्था जी स्थापित केलेली आहे त्यास आमचा विरोध राहील. आज आम्ही सर्व पक्षांनी मिळून माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही या शासनास कळवू इच्छितो की आपण अगर भारताला महासत्ता बनवायचं असेल तर जोपर्यंत मुस्लिमांचा उन्नती होणार नाही तोपर्यंत भारत देश हा महासत्ता बनणार नाही. त्यामुळे 20% लोकसंख्या असणाऱ्या मुस्लिमांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर मार्टी मौलाना आझाद संशोधन आणि तंत्र शिक्षण संस्था ही तत्काळ स्थापित करावी. धन्यवाद.